रामकृष्ण हरी मंडळी, भक्ती संध्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेचच सबस्क्राईब करून घ्या व भजन आवडल्यास इतर मित्रमंडळींना नक्की नक्की शेअर करा. आज एक विठ्ठलाचा सुंदर अभंग सादर करीत आहे, ऐकूया. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशीच्या हारांच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी. तुळशीच्या हारांच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी. कानडा हरी आहे माझा गुणी ग, कानडा हरी आहे माझा गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवून उभा, साद घालिते चंद्रभागा. करकटेवरी ठेवून उभा, साद घालिते चंद्रभागा. त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या नगरी ग, त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या नगरी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्तांचा हा पांडुरंग. रुक्मिणीचा श्रीरंग, भक्तांचा हा पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग.